फुलसावंगी इसापूर नारळी रस्त्याची दुरुस्ती कधी होणार? उमरखेड तालुक्यातील इसापूर ते फुलसावंगी या 4 किलोमीटर अंतराच्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या खराब रस्त्यामुळे वाहनधारकांसह सर्वसामान्यांना या रस्त्यानं प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे या रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न नागरिकांना पडलाय. या अपघाताला निमंत्रण देणाऱ्या रस्त्याचं काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न नागरिक यांनी प्रशासनासमोर उपस्थित केला. या रस्त्यानं इसापूर, पिंपळवाडी, रामू नाईक तांडा, नारळी या गावाचे विद्यार्थी फुलसावंगी, महागाव, काळी टेंभी या ठिकाणी विद्यालय तसंच महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी येत असतात. सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी यांना रोजच फुलसावंगी यावं लागत असल्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी विविध कामांसाठी येरझाऱ्या घालाव्या लागतात. रस्त्यावर फारच मोठमोठे खड्डे झाले असून पावसाळ्यात हे खड्डे तुडुंब भरलेले असतात. सायकल, मोटरसायकल पंक्चर होणं, स्लिप होऊन पडणं यासारखे अनेक अपघात या रस्त्यावर होत आहेत. तरी उमरखेड महागाव विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार नामदेवराव ससाणे यांनी त्याची दखल घेऊन लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये. 27 ऑगस्ट रोजी गावातील विद्यार्थ्यांनी या रस्त्यावरच शाळा भरवलेली आहे. या आंदोलनस्थळी उमरखेड तहसीलचे नायब तहसीलदार पंदेरे साहेब, तलाठी राहुल भोजने, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे इंजिनियर घोडके साहेब, बिटरगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष उपपोलीस निरीक्षक टिपूर्णे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल जाधव यांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, Marathi 9 news, Umarkhed.
माझे नाव नीता कानू राठोड. आज रोजी आमच्या इसापूर ते फुलसावंगी रोड सर्व खराब झाला आहे. त्यामुळे त्या रस्त्याने जाताना मोठ्या प्रमाणात आम्हा सर्व मुलींना शाळेत जाताना त्रास होत आहे. माझे शासनाला एवढंच म्हणायचं आहे की ग्रामीण भागातील मुलींना शिक्षण द्यायचं नाही का? तरी नामदेव ससाणे आमदार साहेब व प्रशासनाला विनंती करते की लवकरात लवकर आमचा रस्ता बनवून मानव विकासमधून बस सुरू करावी ही विनंती.